LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
आमदार पडळकर यांच्या उपस्थितीत आईसाहेब फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये प्रवेश. उमदी जिल्हा परिषद गटात काँग्रेसला खिंडार, आमदार सावंत यांना मोठा धक्का. उमदी तालुका जत येथील आईसाहेब फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केलाय. सलग 15 वर्ष उमदी ग्रामपंचायतीच्या सदस्या व उपसरपंच म्हणून काम केलेल्या कलावंती तोरणे यांच्या नावाने आईसाहेब फाउंडेशन ही संस्था उमदी जिल्हा परिषद गटात अनेक सामाजिक उपक्रम राबवत असते. कलावंती तोरणे यांना आमदार विक्रम सावंत यांच्या निकटवर्तीय मानले जाते. मात्र आमदार सावंत यांच्याकडून कार्यकर्त्यांच्या कामांची दखल घेतली जात नाहीये, तसेच कार्यकर्त्यांना बेदखल केलं जातं. त्यामुळे आम्ही काँग्रेस पक्ष सोडून भाजपामध्ये प्रवेश करत असल्याचे युवा नेते यल्लाप्पा तोरणे यांनी सांगितले. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थितीत आईसाहेब फाउंडेशनच्या सर्वेसर्वा कलावंती तोरणे, अध्यक्ष सिद्धू तोरणे, युवा नेते यल्लाप्पा तोरणे, चन्नाप्पा येरव, शफीक तांबोळी, आमसिद्ध प्रधानी, परसू ऐवळे, दत्तात्रय बिरुनगी, अनिल प्रधानी, शिवानंद पारशे, नागेश ऐवाळे, शिवा हेगडे, सचिन हेगडे, सोमनाथ कोरे, नवनाथ बिरुणगी, राजू श्रीमकल, मलकारी कोळी, बाबू तांबोळी, अरुण इम्मनवर, श्रीकांत प्रधानी, आकाश कोळी, पंकज केंगार, रवी होसमनी, सतीश तोरणे, विजय कांबळे, प्रवीण श्रीमकल, मल्लिकार्जुन श्रीमक्कळ, प्रशांत श्रीमक्कळ, श्रीशैल ऐवाळे, मळसिद्धा प्रधानी, बसवराज कोळी, सुनील शिंदे, सतीश ऐवाळे, भूताळी श्रीमकल, दिगंबर केंगार, पवन केंगार, राजकुमार हत्ती, आकाश श्रीमक्कळसह अनेक कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. या सर्वांच्या भाजप प्रवेशाने काँग्रेसला मोठे खिंडार पडले. यावेळी उमदी जिल्हा परिषद गटाचे युवा नेते संजय तेली, सरपंच मुत्तू तेली, तंटामुक्ती अध्यक्ष बंडा पवार, माजी सरपंच पिरसाब जमादार, माजी उपसरपंच निसारभाई मुल्ला, चंद्रकांत नागणे, मलकू सुरगोंडसह सर्व ग्रामपंचायत सदस्य व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.